नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Express News. एकता आणि मैत्रीचं प्रतीक म्हणजे दहीहंडी. दहीहंडी म्हटलं की तरुणांचा जल्लोष, उत्साह महाराष्ट्रभर पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे लोणी काळभोरमध्येही माजी सरपंच योगेश काळभोर मित्र परिवाराकडून दहीहंडीचे आयोजन केले होते. या दहीहंडी उत्सवाचे आकर्षण पाहुणं तुम्ही म्हणाल तसं या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले. पाहुयात सविस्तर. या दहीहंडी उत्सवाचे आयोजन आणि नियोजन किरणताई काळभोर यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक ज्येष्ठ नेते शिवदास काळभोर, माजी सरपंच योगेश काळभोर, उद्योजक उमेश काळभोर तसेच श्रीमंत अंबरनाथ तरुण मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्येष्ठ नेते माधवअण्णा काळभोर, प्रतापअण्णा गायकवाड, हवेली पंचायत समिती माजी उपसभापती सनी काळभोर, माजी सरपंच भरत काळभोर, उपसरपंच गणेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य भारतीताई काळभोर, अमित काळभोर, सिद्धेश्वर काळभोर, अतुल काळभोर, अप्पासाहेब काळभोर, नवनाथ गायकवाड, पत्रकार महेश फलटणकर, हनुमंत सुरवसे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गोविंदा पथक आणि प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजसाठी हनुमंत सुरवसे, हवेली, पुणे. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.